राज्यातील प्रत्येक गावांना पाणीदार बनवून दुष्काळावर मात करण्यासाठी विविध योजना राबवल्या जातात. महाराष्ट्र शासनाची जलयुक्त शिवार योजना आणि मागेल त्याला शेततळे योजना देशात लोकप्रिय झालेली आहे. पण आपल्या शेतकरी बांधवांना शेततळं कधी, कुठे, कसं तयार करायचं हे माहीत नसतं, हे आमच्या पाहणीमध्ये लक्षात आलं. शेतकरी बांधवांची हीच गरज लक्षात घेऊन कोहिनूर प्रूफिंग इंडस्ट्रीज कोहिनूर शेततळे हा प्रकल्प गेल्या अनेक वर्षांपासून राबवत आहे. कोहिनूर प्रूफिंग इंडस्ट्रीज ही 1964 पासून जिओ मेम्ब्रेन उत्पादन आणि अस्तरीकरण करणारी आणि औद्योगिक व कृषी क्षेत्रात सतत 50 वर्षांपेक्षा जास्त काळ दर्जेदार आणि विश्वासार्ह सेवा देणारी महाराष्ट्रातील एकमेव व नामवंत कंपनी आहे. राष्ट्रीय फलोत्पादन तसंच महाराष्ट्र शासनाच्या कृषी योजनेअंतर्गत नोंदणी आणि ISO 1500:2015 मानांकन असे अनेक बहुमान कंपनीला प्राप्त झाले आहेत. शेतकरी बांधवांनी शेततळं कसं तयार करावं हे आम्ही दीर्घ अनुभवाच्या बळावर दाखवणार आहोत. सर्वोत्कृष्ट शेततळं तयार करण्यासाठी कठीण, कडक, जिवंत पाण्याचे झरे, वाहत्या पाण्याचा अडथळा नसलेली अशा योग्य जागेची निवड करावी. शेततळ्याचं खोदकाम पोकलेन मशीननं करावं आणि खोदकामातून निघालेल्या मुरमाचा वापर बांध घालण्यासाठी करावा. शेततळ्याच्या भिंतीचा उतार 140 अंशाच्या कोनात असावा. शेततळ्याच्या जमिनीच्या पृष्ठभागावर स्प्रिंकलरनं पाणी मारणं अत्यावश्यक आहे. त्यामुळे शेततळे फिनिशिंग करणं सोपं होतं. तसंच अनुभवी मजुरांच्याद्वारे फळीनं चोपून समपातळी म्हणजेच सपाट करून घ्यावा. फिनिशिंगसाठी रोलर वापरणार असाल तर तत्पूर्वी पृष्ठभागावरील दगड खडे वेचून घ्यावेत. त्यामुळे शेततळ्यात जिओ मेम्ब्रेनला छेद किंवा नुकसान पोचणार नाही. तळ्याच्या बांधावर 1 फुटाचा चर खोदून त्यामध्ये कागद मातीखाली बुजवून घेता येईल. तसंच जिओ मेम्ब्रेन उडून जाऊ नये म्हणून त्यावर मातीच्या गोण्या भरून ठेवाव्यात. तसंच पाळीव आणि जंगली प्राण्यांपासून संरक्षण करण्यासाठी तळ्यात कुंपण घालावं. सपाटीकरण झाल्यानंतर लगेच अस्तरीकरण करून घ्यावं, जेणेकरून पाऊस किंवा वाऱ्यामुळे फिनिशिंग नष्ट होणार नाही. प्रत्यक्ष शेततळ्याच्या आकारानुसार जिओ मेम्ब्रेनची जोडणी केल्यामुळे अस्तरीकरण एक समान होतं.
बांधाच्या उताराच्या बाजूनं जिओ मेम्ब्रेन उभे जोड केल्यानं त्यावर ताण येत नाही आणि त्याचं आयुष्यमान वाढतं. दुसरी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अस्तरीकरण करताना सदरील कंपनीचा अस्तरीकरणाचा किमान 5 ते 10 वर्षांचा अनुभव विचारात घ्यावा. याचबरोबर शेततळे आच्छादनाचं काम अधिकृत वितरकांकडून करून घ्यावं. तसंच कंपनीकडे अनुभवी ऑपरेटर आणि अत्याधुनिक मशीन टूल्स असल्याची खात्री करून घ्यावी. तरच आपल्याला दर्जेदार, गुणवत्तापूर्ण आणि नंतर उत्कृष्ट सेवा मिळेल आणि नक्कीच याचा शेतकऱ्यांना संपूर्ण फायदा होतो. पण हे करताना जिओ मेम्ब्रेन कंपनीचा अनुभव लक्षात घ्यावा. तसंच शेततळं तयार केलेल्या शेतकऱ्यांचा अनुभव विचारात घ्यावा आणि त्यांची मतं जाणून घ्यावीत.
आम्ही 6 वर्षापूर्वी शेततळं करण्याचा निर्णय घेतला. त्यावेळेस अगोदर भरपूर शेतकऱ्यांचे अनुभव ऐकले, तर त्याच्यामध्ये आम्हाला कोहिनूर पेपरचा अनुभव शेतकऱ्यांकडून चांगला ऐकायला मिळाला. त्यामुळे आम्ही कोहिनूर पेपर टाकला आणि त्याची सर्व्हिस आम्हाला 6 वर्षामध्ये खूप चांगली मिळाली. आणि माझं सर्व शेतकरी बांधवांना हीच विनंती राहील की त्यांनी कंपनी कुठला पेपर टाकताना कंपनीची विश्वासार्हता आणि विक्री पश्चात सेवा बघूनच त्याचा पेपर टाकण्यास निर्णय घ्यावा. आणि आम्हाला 6 वर्षामध्ये जी चांगली सर्व्हिस मिळाली त्यामुळं माझा शेतकरी बांधवांना विनंती राहील की कोहिनूर पेपरच टाकावा.
शेतकऱ्यांना उत्कृष्ट शेततळं तयार करून देण्यासाठी सर्व मटेरियल आणि साधन सामग्री उपलब्ध करून देण्यासाठी या क्षेत्रातील अनुभवाच्या जोरावर कोहिनूर ग्रुप कटिबद्ध आहे. कोहिनूर शेततळे, जलसुरक्षा, समृद्ध शेती.